अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आयुष्यामध्ये सुख दुःख हा फेरा सुरूच असतो. ज्याप्रमाणे उन्हामागे सावली आहे, सावलीमागे ऊन येतं, ऊन सावलीचा हा फेरा चालूच असतो. त्याचप्रमाणे आपल्या मनुष्य जातीमध्ये सुख व दुःखाचा फेरा हा चालूच असतो. कधी सुखामागे दुःख येतं तर कधी दुःखामागे सुख येत असतं. तर या सुख दुःखाच्या फेऱ्यामध्ये बघा, आयुष्यामध्ये भरपूर अडचणी अडथळे आपल्याला येतात, पण त्याच्यातून सावरण्याचं देखील शक्ती आपल्याला, त्याचं बळ आपल्याला स्वामी महाराज आपल्याला देत असतात. पण बघा, सगळ्यात प्रभावी अशी सेवा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे ती म्हणजे आपण स्वामी अष्टक. तुम्ही ऐकलं असेल स्वामी अष्टक. स्वामी अष्टक तुम्हाला बोलायचं आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही बोला, रात्री झोपण्यापूर्वी जरी तुम्ही एकदा ऐकलं किंवा बोललात तरी देखील चालणार आहे. कारण या स्वामी अष्टकमुळे प्रचंड बळ आपल्याला मिळत असतं. स्वामी अष्टक जरी ऐकलं तरी अंगावरती शहारे उभा राहतात, इतकी प्रचंड शक्ती या स्वामी अष्टक मध्ये आहे. बघा, भरपूर असे देखील कमेंट्स येतात बघा, आमचा नवरा काम करत नाहीये किंवा मिस्टर आमचे बाहेरच्या बाहेर लफडे आहे, त्यांचं बाहेर अफेअर आहे, बाहेरच्या व्यक्ती एका बाईसोबत त्यांचं लफड वगैरे चालू आहे, काही काम करत नाही, सासर सासरी आपल्याला तुम्हाला त्रास होतो वगैरे वगैरे असं असतं. काय काय कमेंट्स येतात की मग काय करू, किंवा कोणाकोणाचं लग्न जमत नसतं, मुलबाळ होत नसतं, भरपूर अडचणी असतात. बघा, सगळ्यांसाठी एवढंच सांगेन मी, प्रत्येकाला सेवा तशी देतच असते. जशा कमेंट्स येतील त्यांनी कोणती सेवा करावी, काय काय करावं, कोणत्या सेवा करायला हव्यात ते त्यांना सांगतच असते. पण त्यांच्यासोबत नित्यसेवा तुमची सुरू पाहिजे बरं का, नित्यसेवा ही चुकवायची नाही. आता नित्यसेवेमध्ये जरी तुम्ही हे स्वामी अष्टक जरी ऍड केलं तरी देखील चालणार आहे. आता स्वामी अष्टक आपल्याला युट्यूब वरती मिळून जाईल, गुगल वरती सर्च करा, गुगल वरती मिळून जाईल, त्याची प्रिंट काढून आणा आणि तुम्ही ते जरी प्रिंट पाहून जरी बोललात तरी देखील चालणार आहे. तो जरा तुम्ही बोलत बोलत गेलात की तुमचं ते पाठ होऊन जाणार आहे. तर स्वामी अष्टक इतकी प्रचंड व प्रभावी अशी ही सेवा आहे आणि ती तुम्हाला करायची आहे. बघा, अशा कमेंट्स आल्यानंतर खूप वाईट वाटतं आणि त्यांना मी सेवा देत असते, पण सेवा दिल्यानंतर त्यांनी मनापासून करायची, विश्वास ठेवून करायची आणि ती सेवा केल्यानंतर हळूहळू त्यांच्या जीवनामध्ये बदल घडायला दिसतात. पण त्यासोबत तुम्हाला नित्यसेवा चालूच ठेवायची आहे. नित्यसेवेमध्ये तुम्हाला स्वामी अष्टक हे ऍड करायचं आहे. तुम्ही नित्यसेवेमध्ये देखील ऍड करू शकता किंवा संकल्प घेऊन देखील तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न दिवसाची देखील ही सेवा करू शकता बरं का. संकल्प घेतल्यामुळे कसं होतं, आपण त्या संकल्पामध्ये बांधलो जातो, आपल्याला ती सेवा करावीच लागते आणि ते आपण ती सेवामध्ये बांधलो गेले असल्यामुळे आपण ते संकल्प करतो, पूर्ण करतोच करतो आणि त्याचे परिणाम देखील आपल्याला किंवा त्याचे अनुभव प्रचिती देखील आपल्याला अनुभवायला मिळते. बघा, सुख दुःख आहे आणि स्वामी महाराज आहेत, आपल्या प्रत्येक लेकराला ते सांभाळतच असतात आणि प्रत्येक लेकराला ते कधीच त्यांना एकटं सोडत नाही, तेवढं देखील हे देखील तितकं शाश्वत सत्य आहे. कारण बघा, महाराज आपले ज्यावेळेस सेवा करत असतो भरपूर परीक्षा घेतात, भरपूर आपल्या जीवनात अडचणी येतात, त्या अडचणींना सामोरं आपल्याला स्वतःला जावं लागतं. महाराज पुढे येऊन काय करत नाहीत की एखादे एखाद्या व्यक्तीमार्फत त्या अडचणीतून आपल्याला बाहेर काढत असतात. लक्षात घ्या.
फक्त तुम्हाला ते पुढं करतात कारण तुमच्या जीवनामध्ये तुमच्या अंगामध्ये ते बळ यावं, समोरचा जो व्यक्ती आहे, समोरचं जे संकट आहे उभा राहिलेलं आहे त्या संकटासोबत लढण्यासाठी ते तुम्हाला बळ देत असतात आणि स्वतः तुम्हाला त्या संकटातून बाहेर जाण्यासाठी मार्ग दाखवत असतात. अशा प्रकारे महाराज आपल्या सोबत उभे असतात, सावलीसारखे उभे असतात. बघा स्वामी अष्टक तुम्हाला मी जास्त नाही कडवं बोलून दाखवते स्वामी अष्टक कशा पद्धतीचं आहे आणि तुम्ही गुगलवरती सर्च करा आणि तुम्ही नंतर बोलायचं आहे. स्वामी अष्टक बघा, असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध वा उद्धराया, नसे अन्यत्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. हे स्वामी अष्टकचं पहिलं कडवं आहे आणि माझं पर्सनली माझं सगळ्यात आवडतं, याच्यात सात ते आठ कडवी आहेत, याच्यात सगळ्यात आवडतं शेवटचं कडवं आहे. तर ते का ते पण ऐका तुम्ही. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. इतकं सुंदर आणि खूप छान वाटतं ज्यावेळेस तुम्ही ऐकता, श्रवण करता, स्वतः बोलता, ती ऊर्जा निर्माण होत असते आणि स्वतः बोलता त्यावेळेस स्वतःच्या अंगावरती शहारे उभा राहिल्याशिवाय देखील राहत नाही. त्यामुळे एकदा ही प्रभावी सेवा एकदा करून पहा. तुम्ही संकल्प घेऊन देखील करू शकता किंवा तुम्ही नित्यसेवेमध्ये देखील ऍड करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराजांशी संवाद साधायला शिका. तुम्ही महाराजांना बघा, एक प्रकारे आपल्याला दुःख अडचण येतात, सुख येतं, त्यावेळेस आपण इतरांना म्हणजे आपल्या जवळपास जी व्यक्ती आहे जिच्यावर आपला जास्त विश्वास आहे किंवा कधी कधी न कळत आपला जो राग आहे, द्वेष आहे शेजाऱ्यांजवळ फुटतो, म्हणजेच त्यांना आपण आपल्या सगळं काही दुःख अडचणी सांगत जातो. पण बघा कधी कधी शेजारी सगळेच चांगले असतात असं देखील नाहीये आणि सगळेच वाईट असतात असं देखील नाहीये बरं का. शंभरात एक चांगलाच असतो, तो तुमचं ऐकून तुम्हाला योग्य तो सल्ला देईल. पण असे देखील माणसं आहेत जो तुमच्या दुःखाचा किंवा तुमच्या अडचणींचा बाजार देखील मांडायला वेळ लावत नाहीत, म्हणजेच एकाचं दोन करून पुढच्या वेळेस सांगतील किंवा तुमच्याच घरात त्याची आग लावतील, असे देखील आहेत. त्यामुळे जास्त विश्वास ठेवा. एखादा असतो जो तुम-, तुम्हाला माहिती आहे ना शंभर टक्के हा माझा विश्वासू आहे आणि हा कोणाला काही बोलणार नाही, त्याच्याजवळ तुमचं मन मोकळं करा. पण महाराजांशी संवाद साधायला शिका. जे तुम्ही त्यांना कळवून सांगता तेच एकदा महाराजांना सांगा. दिवसभरात तुम्हाला काय झालं बघा, आपण ज्यावेळेस दिवसभर एखादं काम करतो आणि संध्याकाळी झोपल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये ते विचार फिरत असतात, म्हणजे दिवसभरात माझ्या हातून हे घडलं, मला माझ्यासोबत चांगलं झालं, माझ्यासोबत वाईट झालं, कोणासोबत मी कोणाला तर अपशब्द बोलले, त्याचा पश्चाताप होत असतो. म्हणजे दिवसभर जे काही घडलं ते रात्र रात्रभर आपल्या डोक्यामध्ये ते विचार चालू असतात आणि त्याच्या कुठेतरी आपल्याला वाईट वाटत असलं किंवा एखाद्या संकटासमोर असले असतं त्या भीतीपोटी आपल्याला झोप लागत नाही, शांतता वाटत नाही, आपलं मन अस्थिर होत असतं.
अशा वेळेस महा-, झोपण्यापूर्वी रोज महाराजांसमोर तुम्ही हे अष्टक बोला आणि महाराजांना तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, दिवसभरात जे जे घडलं ते सगळं महाराजांना सांगायला शिका. बघा तुमच्या पावला पावलावरती महाराज तुमची साथ नक्की देतील आणि तुम्ही सेवा करताना महाराजांची तुमच्या सोबत असतातच महाराज, त्यामुळे कधीही भ्यायचं नाही. कोणत्याही अ, अडचणींना भिण्यास म्हणजे सामोरं जाण्यास कधीच मागे हटायचं नाही. महाराज सोबत आहेत, महाराज बळ देतात, पुढे जायचं, महाराज त्या अडचणीतून बाहेर नक्कीच काढणार. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आणि तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच करण्याचा प्रयत्न मी करत असते. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.